नमस्कार मित्रांनो, मी किरण, Manjiri kiran sutar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत मंजिरीचं व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी बंदरावर.
मग चला भेटूया पुढे.
दत्त मंदिर आहे, निगडीचं दत्त मंदिर आहे, म्हणजे जाताना आपल्याला लागतो या साईडने.
दलवाड गाव आलेला आहे.
ते पोरं क्रिकेट खेळत आहे. वाशीच्या थोडा अलीकडे आहोत. हा रस्ता इथून मजगावला जातो आणि हा आता सरळ थोडा वाशीला, इथून गेलो का वाशी लागेल आणि तो तिकडे वाशीचा बंदर आहे. मी वाशी बंदरावरती आलेलो आहेत आणि हे वाशी गाव आणि हा आता रोड सरळ बंदरावरती जातो आणि मावशा बसलेल्या आहेत, म्हणजे आपली गावात सुका मावरा घेऊन बसलेले आहेत. तर मावशा बघे आहेत काय असू द्या. <clears throat> आता आम्ही चालत चालत चाललेलो बंदरावरती.
नख मारले कोणीतरी.
कार्तिक आहे, मंदिरी पुढे गेलेली आहे. चालून हे समोर बंदर आहे. चला मग तिथे गेल्यावरती भेटूया.
तुला दिसत
हे बघा, ही वाशी गावातली पोरं आहेत. काय रे, तुमची नावं काय?
त्यांना पण प्रदीप.
नीलकंठेश्वर.
तुझा रे? वाव, छान नाव आहे. तुम्ही इकडे येता का रोज राऊंड मारायला?
हो.
यस.
आणि राहतो.
हे वाशी गाव आणि हा वाशीचा बंदर, वाशी बंदर इथे आहे. आता आपण वाशीच्या बंदरावरती आलेलो आहोत खास गाणं शूट करण्यासाठी मंजिरीचा. आता हे बोटी लागलेले तिकडे बघा. भरपूर हवा एकदम सुटलेली आहे, जोरात हवा सुटलेली आहे आणि एकदम गार वाटतंय.
तो कसलं डेंजर व्हिडिओ आहे. अपने भांडीचा अपने भांडी सीन के
कार्तिक, Manjiri दीदी, तसा एकदम झाडा फुल वारा. हवा सुटलेली आहे एकदम. फुल हवा सुटलेली आहे. सर्व समुद्र किनारपट्टा आहे. बंदर आहे हा. मच्छीमार वाशी. आता आम्ही इथे व्हिडिओ शूटिंग करून झालेले आहेत. मंजिरीच्या काही 2-3 गाण्यावरती आम्ही व्हिडिओ शूट केले. जस्ट आता आम्ही इथून निघतोय. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय कर.
बाय बाय. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग हे मला नक्की सांगा.